आपल्या घरामध्ये रोजच्या स्वयंपाकातील सर्वात जास्त वापरला जाणारा मसाला जर असेल तर ते आहे धणे पावडर व जिरे पावडर. धणे पावडर व जिरे पावडर बाहेरून विकत न आणता आपण घरी छान तयार करू शकतो व घरी तयार केलेल्या धणे व जिरे पावडरला बाहेरून विकत आणलेल्या धणे जिरे पावडरपेक्षा अधिक छान सुगंध येतो. धणे जिरे पावडर ही एकत्रित जर करायची असेल तर दोन भाग धणे आणि एक भाग जिरे असे प्रमाण वेगवेगळे भाजून मग एकत्रित मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ शकता. आज मी धणे व जिरे पावडर यांची वेगवेगळी पावडर तयार केलेली आहे आणि ही पावडर तयार करण्यासाठी मी आधी जिरे एका चाळणीमध्ये टाकून चाळून घेतले. आपण बघू शकता, चाळून घेतल्यानंतर बारीक कचरा खाली निघालेला आहे. आता हे जिरे मी एका मोठ्या परातीमध्ये घेऊन निवडून घेतले. कधी कधी जिऱ्यामध्ये खडे असतात तर काही काड्या देखील असतात. जिरे निवडून झाल्यानंतर एका बाउलमध्ये मी ते काढून घेतले व लगेच धने चाळणीमध्ये टाकून चाळून घेतले. चाळून घेतल्यानंतर आपण बघू शकता बारीक कचरा बाहेर निघाला निघालेला आहे. यानंतर हे धने देखील मी मोठ्या परातीमध्ये घेऊन थोडे थोडे करून निवडून घेतले. धन्यामध्ये बऱ्याच काड्या निघालेल्या आहेत. बऱ्याच धन्यांना काड्या असतात, त्या सोडून किंवा काढून घेण्याची गरज नाही. फक्त मोठ्या काड्या आणि खडे जर असतील तर ते काढून घ्यावे, कारण हे खडे जर मिक्सरमध्ये दळल्या गेले तर पावडर केल्यानंतर भाजी कचकच लागू शकते. धणे व जिरे निवडून तयार झालेले आहे तयार झालेले आहेत. हे बघा, धणे जिरे निवडून तयार आहेत. आता गॅसवर कढईमध्ये जिरे टाकून थोडे परतून घेतले. जिरे मी मंद आचेवर परतून घेतलेले आहेत. जिऱ्याला गुलाबी रंगावर भाजण्याची आवश्यकता नाही. परतून घेताना किंचित थोडा सुगंध येऊ लागला व जिरे छान कुरकुरीत झाले तेव्हा ते थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे बघा, जिरे छान परतून झालेले आहे आणि आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेतले. आणि यानंतर तीच कढई मी परत गॅसवर ठेवून धणे देखील असेच कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतले. धणे देखील आपल्याला गुलाबी किंवा लाल रंगावर भाजायचे नाहीत, फक्त कुरकुरीत झाले पाहिजेत इतकेच मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत. असे केल्यामुळे धणे व जिरे यातील ओलावा कमी होऊन थंड झाल्यावर मिक्सरमध्ये लवकर व चांगले बारीक होतात.
हे बघा, धणे देखील छान परतून झालेले आहेत. आता हे दोन्ही मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवले आणि जिरे थंड झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेतले. हे जिरे मी एका चाळणीमध्ये टाकून मोठ्या परातीमध्ये चाळून घेतले. चाळणीमध्ये उरलेले जाड जिरे मी परत मिक्सरमध्ये फिरून घेतले व त्यानंतर मोठ्या परातीमध्ये टाकून ही सर्व जिरे पूड मी एका बाउलमध्ये काढून घेतली आणि त्यावर मी झाकण ठेवले. आता धणे देखील मी थंड झालेले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक केले आणि ते देखील मोठ्या परातीमध्ये चाळून घेतले. हे बघा, धणे देखील सर्व धणे देखील मी बारीक करून घेतलेले आहेत. हे बघा, आता हे धणे मी पूर्ण चाळून घेतलेले आहेत. धन्यामध्ये थोड्या जाडसर राहिलेले धणे मी परत फिरवून मिक्सरमध्ये चाळणीमध्ये चाळून घेतले. आता ही धणे पावडर देखील मी एका बाउलमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतली. धणे पूड आणि जिरे पूड काढून घेतल्यानंतर लागलीच भरून ठेवायची नाही, कारण या पूड मिक्सरमध्ये काढल्यानंतर थोड्या गरम झालेल्या असतात. त्यांना बारीक केल्यानंतर बाउलमध्ये थंड होण्यासाठी काही वेळ झाकण लावून ठेवाव्या. झाकण लावल्यामुळे त्यातील सुगंध बाहेर जात नाही. थंड झाल्यानंतर कोरड्या हवाबंद बरणीमध्ये एक तेजपान किंवा तमालपत्र टाकून धणेपूड भरून घेतली. नंतर दुसऱ्या बरणीमध्ये देखील एक तमालपत्र टाकून जिरेपूड भरून घेतली. तमालपत्र टाकल्यामुळे या धणे व जिरेपूड यांना जाळे लागत नाही किंवा त्यामध्ये बारीक किडे पडत नाही. मी जिरेपूड व धणेपूड वेगवेगळ्या करून भरलेले आहेत, कारण काही रेसिपीमध्ये फक्त आपल्याला जिरेपूडचाच वापर करावा लागतो, तर काही रेसिपीमध्ये धणेपूड. धणे जिरेपूड तर तयार आहेच.
अशा प्रकारे मी घरी धने व जिरे पूड यांची पावडर तयार केलेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.